जळगाव जिल्ह्यात बोदवडजवळ रेल्वे लाईनवर गव्हाचा ट्रक उलटला, दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प. जळगाव जिल्ह्यातील बोदवडजवळ आज सकाळी एका भरधाव गव्हाने भरलेल्या ट्रकचा अपघात झाला. हा ट्रक बंद फाटक क्रॉस करून जात असताना त्यावेळी रेल्वे गाडी आल्याने ट्रक व रेल्वेचा मोठा अपघात झाला आहे. रेल्वे मार्गावर अडथळा निर्माण झाला असून त्यामुळे दोन्ही मुंबई व नागपूर बाजूची रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. प्राप्त माहितीनुसार गव्हाने भरलेला ट्रक रेल्वेचे बंद गेट तोडून लाईन पार करत असताना रेल्वे आल्याने हा अपघात घडला आहे. रेल्वे चालकाने रेल्वे गाडी थांबविली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. मोठ्या प्रमाणावर गहू रस्त्यावर व रेल्वे पटरीवर पसरल्याने रेल्वेसेवा विस्कळीत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासन आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रेल्वे मार्ग मोकळा करण्याचे काम सुरू असून लवकरच वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता आहे. या अपघातामुळे अनेक रेल्वे गाड्या विलंबाने धावत आहेत, परिणामी प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना सतर्क राहण्याचे आणि पर्यायी व्यवस्था करण्याचे आवाहन केले आहे. फाटक बंद असताना ट्रक त्या मार्गाने गेला कसा हा प्रश्न निर्माण झाला आहे. रेल्वे वाहतूक वरणगाव भुसावळ जवळ थांबविण्यात आली आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, बोदवड.